सहाय्यक अभियंता मोईन अहमद शेख यांचा सेवानिवृत्ती समारंभ उत्साहात संपन्न. Ahilyanagar आकाशवाणी केंद्राचे सहाय्यक अभियंता मोईन अहमद कंकरमिया शेख यांचा सेवानिवृत्ती समारंभ नुकताच शहरातील व्ही स्टार हॉटेल येथे मोठ्या उत्साहात पार पडला. आपल्या छत्तीस वर्षांच्या प्रदीर्घ सेवा काळात त्यांनी प्रामाणिक, निष्ठावान आणि समाजाभिमुख सेवा देत एक नवीन आदर्श निर्माण केलाय. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी आकाशवाणी केंद्राच्या प्रमुख अधिकारी मानसी गरुडकर मॅडम होत्या, तर प्रमुख पाहुणे म्हणून संत साहित्य अभ्यासक आणि समाजसुधारक डॉक्टर रफिक सय्यद, प्रसिद्ध आर्किटेक्ट अर्शद शेख आणि Subhash Vitthal Bhor, G S T public prosecutor, Bharat सरकार यांची उपस्थिती होती. डॉक्टर सय्यद यांनी शेख यांच्या सामाजिक जाणीवेची तर अर्शद शेख यांनी त्यांच्या कला व साहित्य क्षेत्रातील योगदानाची प्रशंसा केली. मानसी गरुडकर मॅडम यांनी त्यांच्या कार्यकुशलतेचा आणि उल्लेखनीय योजनेसंबंधित योगदानाचा गौरव केला. या कार्यक्रमात आकाशवाणीच्या अनेक सहकाऱ्यांनी शेख साहेबांच्या व्यक्तिमत्वाच्या विविध पैलूंवर प्रकाश टाकत त्यांच्या नेतृत्वगुणांचे आणि सहकार्यशीलतेचे मनापासून कौतुक केले. शेख साहेबांनी राजकोट, शिर्डी, सटाणा, संगमनेर आणि Ahilyanagar येथे कार्यरत असताना अनेक नवीन योजना राबवल्या. त्यांच्या कार्यशैलीमुळेच अनेक नवोदित कलाकारांना आकाशवाणीवर संधी मिळाली. मौलाना युसुफ शिवराई शिर्डी यांनी शेख साहेबांचे सामाजिक कार्य आणि शांत स्वभावाचे विशेष कौतुक केले. त्यांच्या वाचन प्रेमामुळे त्यांना पुस्तके भेट म्हणून देण्यात आली. शेख साहेबांची कन्या डॉक्टर अस्मा शेख हिने आपल्या मनोगतातून वडिलांप्रतीचा अभिमान अत्यंत हृदयस्पर्शी शब्दात मांडला. त्यांची पत्नी यांनीही मनपूर्वक भावना व्यक्त केल्या. आपल्या भाषणात मोईन शेख यांनी संपूर्ण सेवा प्रवास उलगडून दाखवताना सेवानिवृत्तीनंतर सामाजिक कार्यात सक्रिय राहण्याचा निर्धार व्यक्त केलाय. या कार्यक्रमाचे सुंदर आणि बहारदार सूत्रसंचालन आरिफ बेग यांनी केले, तर आभार प्रदर्शन तन्वीर पठाण यांनी केले. कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनात आकाशवाणी केंद्रातील सर्व अधिकारी व कर्मचाऱ्यांचे मोलाचे योगदान होते. याप्रसंगी शिक्षिका शबाना बेग यांच्या संकल्पनेतून साकारलेली फुलांची आकर्षक रांगोळी आणि स्वागत प्रवेशद्वाराने उपस्थितांचे लक्ष वेधून घेतले.